ते म्हणतात ना, स्वामी तिन्ही जगाचा, आई विना भिकारी. आईसारखे दैवत साऱ्या जगतावर नाही. खरंच आईचे उपकार हे शब्दात सांगता येत नाहीत. आई आपल्या लेकराच्या सुखासाठी वाटेल ते करते. कितीही कठीण तरी आई आपल्या मुलाला कधीच एकटं सोडत नाही. आज आम्ही तुम्हाला अंकशास्त्रात उल्लेख केलेल्या अशा तारखांबद्दल सांगणार आहोत. या जन्मतारखेच्या लोकांना त्यांच्या आई खूप आवडतात. ते त्यांच्या आईच्या पावलावर पाऊल ठेवतात आणि तिच्या कोणत्याही शब्दाकडे दुर्लक्ष करत नाहीत आणि प्रत्येक वळणावर त्यांना साथ देतात. आई आणि मुलांमधील नाते हे गोड महत्त्वाचे बंधन. प्रत्येक आईला तिचे मूल खूप आवडते.
मुलांनाही
त्यांच्या आईबद्दल विशेष ओढ असते. म्हणूनच असे म्हटले जाते की आई आणि मुलांमधील नाते हे जीवनातील एक महत्त्वाचे बंधन आहे. हे नाते प्रेम, काळजी आणि समर्पणाचे मिश्रण आहे. काही मुले प्रत्येक पावलावर त्यांच्या आईंना साथ देतात, तर काही त्यांना मध्येच सोडून देतात. अंकशास्त्रानुसार काही तारखा अशा असतात ज्या दिवशी जन्मलेले लोक प्रत्येक पावलावर त्याच्या आईला साथ देतात. या जन्मतारखेचे लोक आईच्या शब्दाकडे कधीही दुर्लक्ष करत नाहीत आणि आयुष्यभर त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून चालतात. आईपासून काहीही लपवत नाहीत. अंकशास्त्रात एखाद्या व्यक्तीचा स्वभाव त्याच्या अंकशास्त्रात एखाद्या व्यक्तीचा स्वभाव त्याच्या जन्मतारखेवरून ओळखला जातो. त्यांचे आई वडील, भावंडे आणि जोडीदार यांच्याशी कसे नाते आहे हे देखील कळू शकते. जाणून घेऊया अशा तारखांबद्दल ज्या दिवशी जन्मलेले लोक त्यांच्या आईपासून काहीही लपवत नाहीत. आईचे मन कधीच दुखावत नाहीत. वैदिक अंकशास्त्रानुसार कोणत्याही महिन्याच्या 2, 11, 20 किंवा 29 तारखेला जन्मलेल्या लोकांचा मूळ अंक 2 असतो. 2 मुलांक असलेले लोक त्यांच्या आईवर खूप प्रेम करतात. त्यांचा चेहराही त्यांच्या आईसारखाच असतो आहे. तो त्याच्या आईसोबत सगळं शेअर करतो. करिअरपासून ते वैयक्तिक आयुष्यापर्यंतच्या प्रत्येक निर्णयात आईचा सल्ला घेतात. या.
लोकांचा स्वभाव खूप चांगला असतो. ते सहजपणे लोकांमध्ये मिसळतात. या लोकांना रात्री जागे राहणे आणि दिवसा जास्त विचार करणे आवडते. ते स्वतः या मनाचे स्वामी असतात, जे त्यांच्या मनानुसार आणि मनस्थितीनुसार काम करतात. या लोकांचे हृदय खूप स्वच्छ आहे. मूलांक 2 असलेल्या लोकांनी कोणत्या क्षेत्रात करिअर करावे? अंकशास्त्रानुसार 2 अंक असलेले लोक क्रिएटिव्ह असतात. म्हणून या लोकांसाठी कला, लेखन, शिक्षण किंवा संगीत क्षेत्रात करिअर करणे चांगले आहे. त्यांना या क्षेत्रात यश मिळण्याची शक्यता जास्त असते. यश मिळण्याचे मार्ग. अंकशास्त्रानुसार 2 मूलांक असलेल्या लोकांनी भगवान शिव आणि चंद्रदेवाची पूजा करणे शुभ असते. तुमचे मन स्थिर करण्यासाठी दररोज योगा करावे आणि शक्य तितक्या लोकांना मदत करा. 2 मूलांक असलेल्या लोकांना जीवनात यशस्वी व्हायचे असेल तर त्यांनी नियमितपणे महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. यामुळे ते सकारात्मक राहील आणि त्यांचे मन चुकीच्या गोष्टीवर केंद्रित होणार नाही. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.